नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे महाराष्ट्रातील जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायात लागणारे जे औषध असतील, जे फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये जे आजार होतात यासंबंधी सर्व माहिती देणे हे हा आहे, ज्यामुळे आपले पशुधन किंवा आपले पशुपालक आपल्या या दुग्ध व्यवसायामध्ये आणखी पुढे गेले पाहिजे व या व्यवसायामध्ये त्यांचा जो <clears throat> अतिरिक्त खर्च आहे त्याला देखील तो देखील कमी झाला पाहिजे. सोबतच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे व आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फिरबॅक कंपनीच्या लिक्विड brotone या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. आपल्यापैकी खूप पशुपालकांनी brotone हे औषध आपल्या पशूंमध्ये वापरलेच असेल. आज आपण लिक्विड brotone हे औषध, हे टॉनिक आपण कुठे वापरायचे, याचा डोस किती द्यायचा, सोबतच यामध्ये काय घटक आहेत, ही सर्व माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, लिक्विड brotone या औषधामध्ये लिव्हर फ्रॅक्शन एक पॉईंट पंचवीस ग्रॅम आहे. यासोबतच ईस्ट एक्स्ट्रॅक्ट झिरो पॉईंट एकोणपन्नास एम जी, निकोटिनिक ॲसिड चोवीस एम जी, सोबतच इथेनॉल एक एम एल आणि अल्कोहोल कंटेंट याच्यामध्ये नऊ पॉईंट चार पर्सेंट हे सर्व घटक प्रत्येक दहा एम एलमध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, brotone हे औषध आपण आपल्या सर्व पशूंमध्ये देऊ शकतो. गाई, म्हैस, शेळी, मेंढी, कालवडीमध्ये, सोबतच आपण आपल्या पोल्ट्रीमध्ये म्हणजेच कोंबड्यांमध्येही brotone या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया brotone हे औषध आपण कुठे वापरायचे. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु चारा कमी खात असतील किंवा त्यांना भूक वाढीसाठी आपण लिक्विड brotone याचा वापर करू शकतो. यामध्ये मग आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारचे इनडायजेशन असेल, अपचन झाले असेल, पशूंना कुठला आजार झाला असेल, यामुळे जर आपले पशु चारा कमी खात असतील त्या ठिकाणी आपण लिक्विड ब्रोटॉनचा वापर करू शकतो. सोबतच ज्या ठिकाणी आपले पशु रवंथ कमी करत असतील किंवा पशूंना आपण कुठले उपचार करत असाल यामुळे देखील आपले पशु चारा कमी खात असतील या ठिकाणी आपण आपल्या पशूंना लिक्विड ब्रोटॉनचा वापर करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी असेल, त्यांना भूकला ते चारा खात नसतील किंवा त्यांचं वजन वाढत नसेल या ठिकाणी आपण लिक्विड brotone हे औषध वापरू शकतो. मित्रांनो, आपण लिक्विड brotone हे औषध आपल्या शेळी किंवा मेंढीमध्ये भूकवाढीसाठी आणि वजनवाढीसाठी जर देणार असाल तर यामध्ये या औषधाचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, brotone लिक्विड आपण आपल्या कालवडींमध्येही वजनवाढीसाठी किंवा भूकवाढीसाठी देऊन आपल्या त्या कालवडींचे वजन आणि भूक हे दोन्ही वाढून त्यांची ग्रोथ आपण खूप फास्ट करू शकतो.
तसेच ज्यावेळेस आपले पशु व्यायल्यानंतर चारा वगैरे कमी खातात, या ठिकाणी आपण लिक्विड brotone हे औषध देऊन आपल्या पशूंना चारा खाण्यास मदत करतो. सोबतच यामुळे आपल्या पशूंमधील दूध वाढ ही चांगल्या प्रकारे होते. तसेच पशुपालक मित्रांनो, आज आपण ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये जंताचे औषध देतो किंवा गोळ्या देतो, त्या ठिकाणी आपण या औषध किंवा गोळ्या दिल्यानंतर लिक्विड brotone देऊ शकतो. यामुळेही आपल्या पशूंमध्ये चांगल्या प्रकारचा फायदा आपल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर लिव्हर संबंधी कुठली समस्या असेल यामध्येही लिक्विड brotone हे औषध वापरू शकतो. मित्रांनो, brotone हे औषध मार्केटमध्ये शेळी किंवा मेंढीसाठी तुम्ही जर वापरणार असाल तर ते brotone यस या नावाने देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया brotone या औषधाचा डोस आपण किती द्यायचा ते. आपण जर आपल्या गाई, म्हैस किंवा इतर मोठ्या पशूंमध्ये देणार असाल तर आपण चाळीस ते पन्नास मिली दररोज एक वेळा याप्रमाणे याचा डोस देऊ शकतो. तसेच आपण brotone औषध जर शेळी, मेंढी किंवा लहान कालवडींमध्ये वापरणार असाल तर पाच ते दहा मिली दररोज एक वेळा याप्रमाणे देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठले प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.